काळी माती ज्याची शान, तिच्यात राबे विसरुनी भान, पोशिंदा हा आहे आपला, कृतज्ञतेने ठेवू जाण, देऊ योजना अशा तया की राहील त्याचे हिरवे रान. शेती आणि शेतकरी हा आपल्या जीवनाचा मूलाधार आहे. त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करून मी आता शेती आणि शेती संबंधी क्षेत्राच्या योजना आणि तरतुदीकडे वळतो. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा दुसरा टप्पा एकवीस जिल्ह्यातील सात हजार दोनशे एक गावांमध्ये राबवण्यात येत असून या प्रकल्पासाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये तीनशे एकावन्न कोटी बेचाळीस लाख रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे. कृषी क्षेत्रामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता, अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापराचं धोरण आखण्यात येत आहे. शेतकऱ्यांना पीक नियोजनाचा सल्ला देणं, उत्पादन खर्च शेतकऱ्यांचा कमी करणं, उत्पादकता शेतकऱ्यांची वाढवणं, दर्जेदार शेतमालाचे उत्पादन तसेच शेतमालाला हक्काची आणि शाश्वत बाजारपेठ मिळवून देणं यासाठी शासकीय, निमशासकीय व खाजगी क्षेत्रात उपयुक्त असलेल्या प्रणाली शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात पन्नास हजार शेतकऱ्यांच्या एक लाख एकर क्षेत्राचा क्षेत्राला त्याचा फायदा होईल. येत्या दोन वर्षात त्यासाठी पाचशे कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. राज्यातील अपूर्ण सिंचन प्रकल्पांची कामे पूर्ण करणे आणि महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रमाअंतर्गत कालवे वितरण प्रणालीतील सुधारणेची सुमारे पाच हजार कोटी रुपये किमतीची कामे नाबार्ड अर्थसहाय्याच्या पहिल्या टप्प्यात मंजूर करण्यात आली आहेत. जलयुक्त शिवार अभियान दोन पॉईंट शून्य अंतर्गत पाच हजार आठशे अठरा गावांच्या मध्ये चार हजार दोनशे सत्तावीस कोटी रुपये किमतीची एक लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी कामे हाती घेण्यात आलेली आहेत. अभियानातील सर्व कामे मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करण्यात येणार आहेत. गाळमुक्त धरण, गाळमुक्त शिवार ही योजना राज्यात कायमस्वरूपी राबवण्यात येणार आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये सहा पॉईंट पंचेचाळीस कोटी घनमीटर गाळ काढण्याचं उद्दिष्ट निश्चित करण्यात आलं असून त्याकरता तीनशे ब्याऐंशी कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. वैनगंगा, नळगंगा नदी जोड प्रकल्पास तत्वतः मान्यता देण्यात आली आहे. या प्रकल्पाची अंदाजित किंमत अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये असून प्रकल्पाचे लाभक्षेत्र तीन लाख एकाहत्तर हजार दोनशे सत्याहत्तर हेक्टर राहणार आहे. या प्रकल्पाचा लाभ नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला आणि बुलढाणा या सहा जिल्ह्यांना होणार आहे. प्रकल्पाची सविस्तर सर्वेक्षण अन्वेषणाची कामे ही सुरू आहेत. नार पार गिरणा नदीजोड प्रकल्पाद्वारे नाशिक व जळगाव जिल्ह्यातील एकोणपन्नास हजार पाचशे सोळा हेक्टर क्षेत्राला सिंचनाचा लाभ होणार आहे. या प्रकल्पाची अंदाजित किंमत सात हजार पाचशे कोटी रुपये आहे. दमणगंगा एकदरे गोदावरी या नदीजोड प्रकल्पामुळे तीन पॉईंट पंचावन्न टी एम सी पाणी उपलब्ध होणार असून त्यामुळं जायकवाडी धरणाच्या लाभक्षेत्रातील नऊ हजार सातशे सहासष्ट हेक्टर क्षेत्र पुनर्स्थापित होईल. नाशिक जिल्ह्यातील दोन हजार नऊशे सत्याऐंशी हेक्टर क्षेत्राला देखील यामुळे सिंचनाचा लाभ होणार आहे. या प्रकल्पाची अंदाजित किंमत दोन हजार तीनशे कोटी रुपये आहे. शासनाचा महत्वाकांक्षी तापी महापुनर्भरण हा एकोणीस हजार तीनशे कोटी रुपये किमतीचा सिंचन प्रकल्प हात हाती घेण्याचं ठरवले आहे. या प्रकल्पामुळे उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम विदर्भातील विशेषतः खारपान पट्ट्यातील शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल होऊन त्यांच्या उत्पन्नात वाढ होणार आहे. कोकणातील उल्हास आणि वैतरणा नद्यांच्या खोऱ्यातून चोपन्न पॉईंट सत्तर टी एम सी पाणी गोदावरी खोऱ्यामध्ये वळवण्याचा प्रकल्प हाती घेण्यात येणार आहे. यातून मराठवाड्याला दोन लाख चाळीस हजार हेक्टर क्षेत्राच्या सिंचनासाठी पाणी उपलब्ध होईल. या प्रकल्पाचं पण सर्वेक्षणाचं आणि अन्वेषणाचं काम सुरू आहे. सांगली जिल्ह्यातील म्हैसाळ उपसा सिंचन योजनेसाठी दोनशे मेगावॉट क्षमतेच्या एक हजार पाचशे चौऱ्याण्णव कोटी रुपये किमतीच्या सौर ऊर्जा प्रकल्पाला मान्यता देण्यात आलेली आहे. गोसीखुर्द राष्ट्रीय प्रकल्पातून डिसेंबर दोन हजार चोवीस अखेर बारा हजार तीनशे बत्तीस हेक्टर सिंचन क्षमता निर्माण झाली असून हा प्रकल्प जून दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करण्याचं नियोजन आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस करता एक हजार चारशे साठ कोटी रुपयाचा नियतव्यय याकरता प्रस्तावित आहे. उदंचन जलविद्युत प्रकल्पाद्वारे वीज निर्मिती व वीज वापराचे संतुलन साधून सुरळीत वीज पुरवठा करणं शक्य होतं. सार्वजनिक खाजगी भागीदारीद्वारे राज्यातील अडोतीस उदंचन जलविद्युत प्रकल्पासाठी सामंजस्य करार करण्यात आले असून त्यातून दोन पॉईंट पंच्याण्णव लाख कोटी रुपयाची गुंतवणूक व नव्वद हजार रोजगार निर्माण होणार आहेत. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेअंतर्गत साडेसात हॉर्सपॉवर पर्यंतच्या पंचेचाळीस लाख कृषी पंपांना मोफत वीज पुरवण्यात येत आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस अखेर सात हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांची वीज सवलत या योजनेच्या द्वारे देण्यात आली आहे.
केंद्र शासनाच्या राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानांतर्गत दोन लाख तेरा हजार सहाशे पंचवीस लाभार्थी शेतकऱ्यांना येत्या दोन वर्षासाठी दोनशे पंचावन्न कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ग्रामपंचायत स्तरावर स्वयंचलित हवामान केंद्र उभारण्यात येणार आहेत, त्यासाठी देखील आवश्यक तो निधी उपलब्ध करून देण्यात येईल. राज्यातील सर्व नगरपालिका क्षेत्रातील सांडपाण्यावर प्रक्रिया करून त्या पाण्याचा वापर उद्योग आणि शेतीसाठी करण्यात येणार आहे. त्यासाठी आठ हजार दोनशे कोटी रुपये किमतीचे प्रकल्प हाती घेण्यात येणार आहे. राज्यातील बांबू उत्पादक शेतकऱ्यांना प्रोत्साहन देणे, बांबूला बाजारपेठ उपलब्ध करून देणे आणि बांबू आधारित उद्योगांना चालना देण्यासाठी राज्यात चार हजार तीनशे कोटी रुपये किमतीच्या बांबू लागवड प्रकल्प राबवण्यात येणार आहे. संयुक्त राष्ट्र संघाने सन दोन हजार पंचवीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केले आहे. त्या अनुषंगाने राज्यात विविध कार्यक्रम, महोत्सव आयोजित करण्यात येणार असून त्यासाठी पुरेसा निधी देखील उपलब्ध करून देण्यात येईल. लहान सीमांत शेतकरी व कृषी नव उद्योजकांना केंद्रस्थानी ठेवून शेतमालाच्या मूल्य साख-, साखळ्यांच्या विकासासाठी दोन हजार शंभर कोटी म्हणजेच एकवीसशे कोटी रुपये किमतीचा माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन स्मार्ट प्रकल्प राबवण्यात येत आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून राज्य शाश्वत उच्च मूल्य असलेल्या कृषी व्यवसायाचे केंद्र व्हावे यासाठी महाराष्ट्र ॲग्री बिझनेस नेटवर्क मॅग्नेट दोन पॉईंट शून्य हा सुमारे एकवीसशे कोटी रुपयाचा बाह्य सहाय्यित प्रकल्प राबवण्यात येणार आहे. देशी गायींचे संगोपन, संवर्धन आणि संशोधनासाठी देवलापार जिल्हा नागपूर येथे गौ विज्ञान अनुसंधान केंद्रास सहाय्य केले जाईल. नवी मुंबईत महामुंबई आंतरराष्ट्रीय बाजार, मुंबईत मरोळमध्ये आंतरराष्ट्रीय मत्स्य बाजार तसेच आरमोरी जिल्हा गडचिरोली येथे रेशीम कोष खरेदी विक्री बाजारपेठ स्थापन करण्यात येणार आहे. ज्या तालुक्यामध्ये बाजार समिती अस्तित्वात नाही.